राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. बघा, रोज डाळ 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 बटाटं. 10 दिवसापासून भाजीपाला आणायला टाईम नाही. जसे गणपती बाप्पा आले गेले बी बाप्पा, तरी भाजीपाला आणला नाही, आणायला टाईम नाही. आणि रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो, पण विलाज नाही मैत्रिणींनो. 10 दिवस झाले आमचे सीझन सुरू झालेले आहे. 10 दिवसापासून दुकानात गर्दी राहती, त्याच्यामुळं आणायला वेळ भेटत नाही ना. आता इथून पुढं असंच सणासुदीचे दिवस झाले का असंच मैत्रिणींनो. तर तिथं आपण मसुराची डाळ केली, मस्त ठेचा वाटला, पोळ्या केल्या. आता आपल्याला जायचे दुकानामध्ये. तर मैत्रिणी, दुकानामध्ये आले होते मी. तर इथे दुकानाच्या पाठीमागचे बाप्पा जाऊ लागले. तर मग मी बाहेर आले बघायला, म्हटलं बघून घेऊ कसं काय चालले आता बायाचं नाचणं, मस्त छान एन्जॉय करताय. तर मी बाहेर येऊन थांबले मैत्रिणींनो. तर आपले ओळखीचे पोरं आहे, दुकानातले गिराईक आहे, तर त्या पोरांनी मला ओढून आणलं इकडं. मी नको नको म्हणायला लागले तरी बळच ओढलं मैत्रिणींनो. ओढलं तर ओढलं बरं, इतका गुलाल अंगावर टाकला माझ्या, मला ना असं बघतासुद्धा येईना गेले, एवढं गुलाल टाकून द्यायला पोरायनं अंगावर. तर मला गुलालाचा आणि रंगाचा मला इतका राग येतो, मला ना आवडतच नाही. मग मी इकडं पळाले असे या रोडने हातात मोबाईल घेऊन, तरी अंगावर टाकूच लागले. तर टाकला तर टाकला आणि एक एक यायला एक एक टाकायला लागले मैत्रिणींनो. ते असं आपण बाप्पाला निरोप दिला मस्त छान. आणि आपल्या सोसायटीच्या बाप्पाला निरोप द्यायला यायचंच होतं मला. तर या पोरांनी असं माझ्या अंगावर गुलाल टाकून ठेवला ना, तर त्या बाप्पाला मला निरोप देता आला नाही आमच्या सोसायटीमधल्या बाप्पाला. बघा आता, बघा तुम्ही किती अंगावर गुलाल टाकला आहे. आधी सकाळीच केस धुतलेले होते मी आणि त्याच्यानंतर ते गुलाल टाकला. तर परत आता आपल्याला जाऊन घरी जाऊन धुवावंच लागतील. तर मस्त छान आम्ही एन्जॉय केला. बघा टाकायलेत पोरं, एका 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 बाईच्या अंगावर टाकायला लागलेत मैत्रिणींनो. तर खूप एन्जॉय केला आपण. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ एन्जॉयचा? सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो. आणि माझे व्हिडिओ ना बराबर येत नाहीत, वेळेवर येत नाहीत आणि प्रॉपर व्हिडिओ येत नाहीत, कारण त्याचं मला तेवढा टाईम नाही भेटत. यूट्यूबवर प्रॉपर काम करायचं म्हटलं तर त्याच्यातच आपल्याला लक्ष द्यावं लागतं, त्याचंच प्रॉपर काम करावं लागतं. पण मी आता हे चॅनल बंद पडू नये म्हणून टाकायचे म्हणून टाकते मैत्रिणी व्हिडिओ, कारण दुकानातून वेळ निघतच नाही बाहेर. एवढा मोठा आपला बाप्पाचा उत्सव चालू वगैरे, तरी मला एक दिवससुद्धा असे मोदक बनवता नाही आले. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, घरी आले म्हटलं आधी ना आपण पहिले आंघोळ करून घेऊ आणि मग नंतर बाकीचे कामं करू मैत्रिणींनो. तर मला हे आंघोळ करता करता डोक्यावर पाणी वतता वतता 4-5 बादल्या पाणी लागलं तरी निघाला नाही हा गुलाल एवढा. म्हणजे इतका डेंजर होता गुलाल. आणि आपल्या बाप्पाच्या म्हटलं आता बाप्पाचं आपल्याला दाखवू आमच्या सोसायटीमधल्या निरोप देताना. तर मैत्रिणींनो, खाली उतरले परत मी, तर पोरं परत माझ्या अंगावर टाकायला आले. मग मी तिथून तशीच पळाले आणि मग परत दुकानात गेले. मग दुकानातून गेले, मग परत.